आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगर मधील वडोलगाव, रेणुका सोसायटी, सम्राट अशोकनगर, आनंदनगर या परिसरातील गोरगरीब नागरिकांनी अभय योजनेचा लाभ घ्यावा असे जाहीर आवाहन यशोदा सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष किरण सिद्धार्थ जाधव यांनी केले आहे.
मी यशोदा सामाजिक संस्थेचा अध्यक्ष तसाच संस्थापक ॲडव्होकेट किरण सिद्धार्थ जाधव आपल्या या प्रसारमाध्यमातून तमाम उल्हासनगर रहिवाशांना आवाहन करू इच्छितो की आपल्या नवनिर्वाचित आयुक्त मनीषा आवळे मॅडम यांच्या विद्यमानाने आज उल्हासनगर महानगरपालिकामध्ये अंतिम अभय योजना ही दोन हजार चोवीस पंचवीसची राबवण्यात आलेली आहे. त्या संदर्भात विलंब माफी म्हणजे जी आपली दंडाची रक्कम असते त्या हाऊस टॅक्सवर विलंब दंडमाफी योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. त्याचा अवधी हा चोवीस दोन दोन हजार पंचवीस ते दिनांक अठरा तीन दोन हजार पंचवीसपर्यंतच मर्यादित आहे. तरी मी सम्राट अशोकनगर, वडोलगाव, रेणुका सोसायटी, आनंदनगर, गुडराज टावर, पॅनल नंबर बारापासून तर इतर सर्व उल्हासनगरच्या रहिवाशांना सांगू इच्छितो की आपण या सर्वात जास्त लोकांनी या संध संधीचा लाभ घ्यावा अशी मी तुम्हाला विनंती करत आहे.
जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.